नमस्कार.
नमस्कार, बोला.
आज काय आणले आटपाडीला?
हे पिल्ले आणले ते.
कसले आहे ती काय?
माडग्याळ जातीचे.
हा, म्हणजे आपले क्रॉसमध्ये येते का ओरिजिनल?
ओरिजिनल आहे ते.
काय काय सांगता यांच्या किमती?
हे 8,500 सांगतोय.
8.5?
हां.
किती आलं तर त्याचा फायनल?
फायनल 7,500 द्यायचे.
7.5ची कुकरे ते दाताला कसे आहेत काय?
हे पिल्ले आहे ते अजून.
मग किती किती महिन्याचे आहेत काय?
2-2.5 महिन्याचे आहेत.
2 ते अडीच, 2 ते अडीच महिन्याचे आहेत. किती आले तर त्याचा फायनल?
जर बारीन 25-30 असते ते.
हां, ह्या बारीन?
या बारीन 15 आणले.
त्यांची फायनल एकदा किंमत सांगा की.
7,500.
फायनल 7.5, त्याच्या काय खाली नाही वर नाही?
त्याच्या खाली नाही, वर नाही.
तर चालतंय मित्रांनो, एकदम गॅरंटी गॅरंटी बकरे आहेत ना?
हा, गॅरंटेड.
आपली व्यापारचे ते घरचे?
व्यापारचे आहे ते.
कोणकोणत्या बाजारात असता व्यापारला?
आम्ही सांगोला, आटपाडी, अकलूज, लोणंद.
आपला जर मोबाईल नंबर सांगा की.
9766 241824.
हां, गाव कोणतं आलं काय आपलं?
माळशिरस.
नाव?
नवनाथ रामचंद्र विरकर.
तर चालतंय मित्रांनो, ते एक नंबर अशी बकरी विक्रीसाठी आहेत. जर कोणाला पाहिजे असतील त्यांच्या संपर्क करा. आणि कायम आपल्याकडे माल असतो ना?
कायम माल असतो.
घरी किती आहेत काय?
घरी नाहीच काय.
घरी नसते ते, बाजारात असतं प्रत्येक चालतंय मित्रांच्या संपर्क करा.
बाजारात.
धन्यवाद.